ज्यावेळेस असा कचरा आता इतका रानोमाळ पडलाय आणि हा उचलत असताना काही स्थानिक व्यावसायिक लोक इथून पास होऊन झाले आणि त्यांचं म्हणणं आलं की आम्ही थकलोय आता, रोज कचरा उचलतो आणि रोज इतकाच कचरा पडतो आणि मग आता ते पण सवयीचे झाले, पडतोय तर मरू द्या. मुळात ही कोणा एकाची जबाबदारी नाही. खरं ही लोक दोन पैसे मिळण्याच्या आशेने काहीतरी स्टॉल लावतात, कोल्ड्रिंकचा, चिप्सचा वगैरे वगैरे. आपण येतो, आपण तो खायला पण घेतो, पण जर आपण इथेच टाकून जाणार असू, एकतर ती त्यांची जबाबदारी आहेच की खाणाऱ्याची पहिली जबाबदारी की एकतर कचरा टाकू नये आणि टाकायचा असेल तर डस्टबिनमध्ये टाकावा. स्थानिकांनी काही डस्टबिनची सुविधा अशी करून ठेवली तर तिथे जमा करणं सोयीचं होईल. अदरवाईज हा असा रानवाळ पडतो, वाऱ्यासोबत वाहत जातो. ही जबाबदारी सामूहिक एकत्रित असताना वैयक्तिक सुद्धा आहे. निसर्गाच्या इतक्या चांगल्या सानिध्यात आपण येत असताना, इतका सुंदर निसर्ग आहे, स्वच्छ हवा आहे, अशा वेळेस आपण इथे येऊन काय करतोय? आपल्या फुटप्रिंट्स ह्या अशा हव्यात का आपल्याला इथे? म्हणजे पाण्याच्या बाटल्या, हे खाण्याचे पॅकेट्स, हे सगळं काय मसाल्याच्या पुड्या, हे कोल्ड्रिंकच्या बॉटल्स आणि खाली दिसत आहेत त्या सगळ्या. हा मी इथे जे जमा करतोय हा फक्त दहा टक्के कचरा असेल. हा इतका विखुरलेला आहे, ज्या गायी चरायला येतात तेच हे प्लास्टिक खाणार. आपण जर पर्यटनासाठीच एक जबाबदारी दाखवली नाही तर अशा ठिकाणी पर्यटनाला येण्याचा आपल्याला कुठलाच अधिकार नाही खरं तर. त्यामुळे जेव्हा आपण कधी निसर्गाच्या सानिध्यात किंवा कुठेही जा, आपण आपल्या घरात आहोत अशा प्रकारे आपली वागणूक असायला हवी. अदरवाईज आपल्याला खरं तर कुठं जाण्याचा अधिकार नाही. आपण समज जर ठेवत असू पर्यटनाची तर अशा ठिकाणी आपण यायला हवं, नाहीतर मग आपण घरातून बाहेर नाही निघालं तरी चालेल. आपण बाहेर येऊन कुठल्या अर्थकारणात कॉन्ट्रीब्यूट करतोय, कुठल्या निसर्ग संवर्धनात कॉन्ट्रीब्यूट करतोय, याचा कुठला आनंद आपल्याला मिळतोय, या अशा गोष्टी जर फुटप्रिंट्स म्हणून आपण सोडून जाणार असू तर आपण नाही आला तरी चालेल असंच म्हणण्याची दुर्दैवाने वेळ येईल. आता ह्याची सुरुवात आहे, जेव्हा हे वाढत जाईल हे कुठलं स्वरूप घेईल. एक साधी कल्पना करा की असाच कचरा कोणी तुमच्या घरात येऊन टाकला तर तुम्हाला कसं वाटेल, तुमच्या गाडीत आणून टाकला तर कसं वाटेल. तीच भावना जर इथे कचरा टाकताना तुम्हाला जर मनात येत नसेल तर माणूस पण काहीतरी गणलंय एवढं मात्र तुम्ही मनात ठेवू शकता. या निमित्ताने मला एवढं सांगायचं आहे, जुन्नरचं पर्यटन वाढत असताना हा निसर्ग फक्त जुन्नरमध्ये नाही, भारताच्या कानाकोपऱ्यात आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे, तुमच्या गावात आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही जर तिथले स्थानिक असाल किंवा पर्यटक म्हणून जात असाल तर आपली जबाबदारी मात्र मित्रांनो आपण पाळायला हवी. ही माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की ह्या तुमच्या फुटप्रिंट्स कुठल्याच कोपऱ्याला, कुठल्या जमिनीच्या तुकड्यावर नको आहे. बघा, विचार करा.